त्यांचं आज एक गाणं लॉन्च झालेलं आहे. त्या गाण्यामधून त्यांनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे त्या गाण्यामध्ये की असुरांचा संहार करायला मशाल हाती, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
काय ते
असुरांचा संहार करायला मशाल दे हाती, असं त्यांनी म्हटलेलं आहे. शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे गाण्याच्या माध्यमातून. ते गाणं लॉन्च झालं आहे आज.
गाण्यामधनं काय निशाणा बिशाणा साधला जात नाही. लोकसभेला बघितलेलं आहे त्यांनी. लोकसभेला ज्या पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह सेट झाले तसं त्यामुळं मुस्लिम बांधवांची आणि अन्य घटकांची मतं त्यांना मिळाली, म्हणून ते गाण्यापर्यंत तरी पोचलेले आहेत. जर ही परिस्थिती विधानसभेमध्ये अशी राहणार नाही हे देखील त्यांना कल्पना आहे. आणि मला असं वाटतं की गाणी बिणी ही लॉन्च होत राहतात, पण एक महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांनी जी स्टेटमेंट दिली ती खरं आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे. मी बघितलेली आहे, आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. ते काय म्हणाले की मुख्यमंत्री पद हे संख्याबळावर ठरतं. पहिलं संख्याबळ येऊ दे, म्हणजे संख्याबळ येण्याची खात्री नाही. दुसरं ते असं म्हणाले की कुठच्याही पक्षाच्या माणसांना मुख्यमंत्री मी होणार आहे असं समजून चालणार नाही, म्हणजे तुम्हाला कोण मुख्यमंत्री नाही हे लक्षात आलं. आणि तिसरं म्हणाले जर संख्याबळ आलंच तर जे इच्छुक आहे तेच मुख्यमंत्री होतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे गाणी किती लॉन्च झाली तरी पवार साहेबांनी.